लातूर बुधोडा येथे ट्रॅव्हल्स सायकलचा भीषण अपघात. सायकलस्वार महारुद्र ताडमाडगे यांचा जागीच मृत्यू. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा गावाजवळ आज सकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान एक अत्यंत दुःखद घटना घडली. येथे ट्रॅव्हल्स आणि सायकल यांच्या झालेल्या भीषण धडकेत सायकलस्वार महारुद्र ताडमाडगे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. सत्तेचाळीस वर्षीय महारुद्र ताडमाडगे हे मुळी मूळचे बामणी, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून ते लातूरच्या बौद्धनगरमध्ये राहत होते आणि शहरातील दवाखान्यात काम करत होते. मिळालेल्या माहितीनुसार महारुद्र ताडमाडगे हे दररोजप्रमाणे सायकलवरून लातूरकडे जात असताना बुधोडा येथील सर्व्हिस रोडवर हा अपघात झाला. औशाकडून लातूरकडे जाणाऱ्या M H zero one B दोन हजार चार या ट्रॅव्हल्सने सायकलस्वाराला धडक दिली. ट्रॅव्हल्स चालकाने वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र सायकलस्वार दुर्दैवाने ट्रॅव्हल्सच्या मागच्या टायरखाली आले. घटनेची माहिती मिळताच औसा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. अपघातग्रस्त ट्रॅव्हल्स सायकल औसा पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली. या अपघातामुळे ताडमाडगे कुटुंबियावर मोठा आघात झाला असून त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. औसा पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.